amravati महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे. शुक्रवार नामांकन अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता. दुपारी 3 वाजेपर्यंत उमेदवारांना आपले अर्ज मागे घेण्याची संधी देण्यात आली होती. या प्रक्रियेदरम्यान अंबागेट झोन क्रमांक 5 येथे काही ठिकाणी वादाचेही प्रसंग पाहायला मिळाले. amravati महानगरपालिका निवडणुकीत शुक्रवारी नामांकन अर्ज मागे घेण्याचा अंतिम दिवस होता. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार दुपारी 3 वाजेपर्यंत उमेदवारांना आपले नामांकन अर्ज मागे घेता येत होते. अंबागेट झोन क्रमांक 5 येथे निवडणूक निर्णय अधिकारी विवेकानंद काळकर यांनी दुपारी 3 वाजता अधिकृत घोषणा करत अर्ज मागे घेण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्याचे जाहीर केले. या प्रक्रियेदरम्यान काही उमेदवारांनी पत्रभारती संदर्भात वाद घातल्याचे चित्र पाहायला मिळाले. पत्रभारतीच्या मुद्द्यांवरून उमेदवारांमध्ये आणि उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या दरम्यान अपक्ष उमेदवार करण डेडवाल यांनी आपला नामांकन अर्ज अधिकृतपणे मागे घेतल्याची माहिती समोर आली आहे. अर्ज मागे घेतल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांकडून नोंद घेण्यात आली. नामांकन अर्ज मागे घेण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आता अंतिम उमेदवारांची यादी निश्चित होणार असून निवडणूक प्रचाराला वेग येण्याची शक्यता आहे.
महानगरपालिका निवडणूक 2025-26 मध्ये आज नामनिर्देशन पत्र वापस घेण्याचा शेवटचा दिवस होता. एकूण 28 उमेदवारांनी आपले नामनिर्देशन पत्र परत घेतलेले आहे. आपल्यासोबत zone5चे निवडणूक निर्णय अधिकारी विवेकानंद काडकर साहेब आहेत. जाणून घेऊया एकूणच कशा प्रकारे ही प्रक्रिया झाली, उद्या कशा प्रकारे ही प्रक्रिया होणार.
आज आपण या ठिकाणी आज शेवटचा दिवस होता उमेदवारी मागे घेण्याचा आणि आपल्याकडे जवळपास 28 उमेदवारांनी उमेदवारी मागे घेतलेली आहे. आता जवळपास 83 उमेदवार रिंगणात आहेत आणि उद्या चिन्ह वाटपाची प्रक्रिया सुरू होणार.
फॉर्म किती अवैध होते साहेब, किती ठरवलं?
अवैध एकच फॉर्म अवैध होता आपल्या इथं, बाकी आपण सगळे स्टँड होते.
यामध्ये आता उद्या काय प्रक्रिया होणार?
उद्या निवडणुकीचं चिन्ह वाटप प्रक्रिया होणार आहे.
यामध्ये साहेब आदर्श आचारसंहितेचं पालन व्हावं म्हणून काय प्रयत्न असेल?
आपले MCC team लागलेले आहे, फ्लाइंग स्क्वॉड आहेत, व्हिडिओ सर्वेलन्स टीम्स लागलेल्या आहेत, इथं एक्सपेंडिचरची टीम पण बसलेली आहे आणि पूर्ण पथक आपले पूर्ण प्रभागामध्ये कंटिन्यू फिरत आहेत आणि परवानगी नंतर परवानगीचे जे मनपामधून येऊ राहिले खिडकीतून त्याची तपासणी होत आहे. बॅनर्स वगैरे सगळे काढण्यात आलेले आहे. वारंवार लोकांनी जे बॅनर्स पाडले असतील ते पण पुन्हा पुन्हा झाकणं सुरू आहे.
अजून काय सूचना आहे नागरिकांना?
नागरिकांना एकच सूचना आहे की महानगरपालिकेच्या मतदार याद्या महानगरपालिकेनं तयार केलेल्या आहेत पूर्णपणे आणि आता त्या निवडणुकीसाठी वापरताना मतदान केंद्र मोठ्या प्रमाणावर विधानसभेच्या तुलनेमध्ये बदलणार आहे, कारण की इथं विधानसभेला 1200 ते 1400 वोटरची असते, तर इथं ती 800 ते 900 वोटरची असल्यामुळे इथं नवीन मतदार केंद्र तयार झालेलं आहे. तर कृपया नागरिकांनी मतदान याद्या ज्या आहेत नवीन आता केंद्र न्याय झाल्या त्या तपासून घ्याव्या. त्याच्यासाठी आयोगाने एक वोटर सर्च लाईन तयार केलेली आहे, त्यातून आपले सगळे नावं शोधावे आणि आम्ही BLOच्या मार्फत देखील मतदार चिठ्ठ्या घरोघरी पाठवणार आहोत.
आणि शेवटचा प्रश्न, प्रचारासाठी काय काय परवानगी घ्यावी?
प्रचारासाठी वेगवेगळ्या परवानग्या ज्या एक खिडकी सुरू केलेली आहे मनपामध्ये, त्यासाठी वाहनांच्या असतील, तुमचे पेंडॉल्स असतील, लाऊडस्पीकर असेल, अशा परवानग्या ज्या रेग्युलर आपल्या आचारसंहितेमध्ये घेत होत्या चालू आहे.
उद्यापासून किती वाजतापासून प्रचार सुरू आहे? उद्या किती वाजतापासून प्रचार, राजकीय पक्ष, प्रादेशिक, राष्ट्रीय पक्ष?
प्रचार सुरू आहेच ना, ते प्रचाराचं काय त्यांना हे नाही आहे. आता फक्त चिन्ह वाटप झाल्यावर तो अधिक रिगरस होणार आहे.
एकूणच आपल्यासोबत zone5चे निवडणूक निर्णय अधिकारी विवेकानंद काडकर साहेब होते. त्यांनी सांगितलं की कशा प्रकारे या निवडणुकीमध्ये उद्या निवडणुकीचं चिन्ह वाटप होणार, आदर्श आचारसंहितेचं पालन करावे आणि नागरिकांना सुद्धा सूचना केली आहे. ज्या प्रकारे नवीन यादी तयार झाली त्यामध्ये घरोघरी त्यांना सुद्धा मतदारांना चिठ्ठ्या पोहोचवल्या जाणार, जेणेकरून येणाऱ्या 15 तारखेला मतदारांना आपला राष्ट्रीय अधिकार हा बजावता येणार. मी कॅमेरा पर्सन जया मेहरासोबत नितेश किल्लेदार, citynews_amravati.
अशा पद्धतीने अमरावती महानगरपालिका निवडणुकीतील नामांकन अर्ज मागे घेण्याची प्रक्रिया आज पूर्ण झाली आहे. आता अंतिम उमेदवार यादी जाहीर होणार असून निवडणुकीची राजकीय रंगत आणखी वाढणार आहे.